गाईचं दूध किंवा चिकाचं दूध जराही न वापरता अगदी बाहेर आपल्याला गाडीवर मिळतो ना, सेम तशाच याच्या वड्या पडतात. वड्या बघू शकताय आणि बघितलं ना की तोंडाला पाणी सुटल इतक्या व्यवस्थित झालेत. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करतोय बिना चिकाच्या दुधाचा वापर करता मस्त असा तोंडास टाकताच विरघळेल आणि जसा आपला खराखुरा खरवस असतो ना, अगदी खराखुरा तसाच खरवस होतो.
तर त्यासाठी आहे ना साहित्य काय घेतलंय ना ते बघूया.
पटकन रेसिपी करूया.
तर इथं बघा फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेले, चक्का घेतलाय, म्हणजे जे दही होतं ना कमी आंबट दही घ्यायचं, जास्त आंबट दही नाही घ्यायचं. आणि हे रात्रभर कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं, त्याचा हे बघा असा हा चक्का तयार होतो. आता इथं आहे ना पाऊण कप आहे ना मिल्क पावडर घेतली आहे, अर्धा कपाला म्हणजे फक्त दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलाय, साखर घेतली. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा, तर साखरेऐवजी तुम्ही गूळ सुद्धा घालू शकता. तर आता काय करायचं, हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर हे तर हे दूध आहे ना, आपल्याला जे सकाळचं दूध येतं ना गरम करतो आणि परत आपण थंड करतो, तसं हे थंड करून दूध दूध घेतलेले आणि हे म्हशीचं दूध घेतलंय आपण. आता यामध्ये ना आपल्याला यातला हा चक्का घालून घ्यायचा आहे. तर मी आत्ता एकदम नाही घालणार आहे. आता यामध्ये घालायचे कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर सगळं घालणार आहे मी. आणि कॉर्नफ्लॉवर जर घालायचं नसेल ना तुम्हाला तर तुम्ही आहे ना यामध्ये कस्टर्ड पावडर सुद्धा घालू शकता. आता इथं बघा चार चमचे आहेत ना मी मिल्क पावडर घेतली, ही सुद्धा यामध्ये आपल्याला ऍड करून घ्यायची. इथं आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. तर यातली आहे ना मी निम्मी घालणार आहे, म्हणजे जेवढं आपलं दूध होतं ना तेवढीच आपल्याला साखर घालून घ्यायची इथं. तर बघा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर होता आणि आपल्याला दोन चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची, याने ना कलर खूप छान येतो म्हणून घातली आहे मी. आणि हे ना आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा चांगलं असं मिक्स करून घेतलंय आणि याचा कलर बघू शकताय, कस्टर्ड घातल्यामुळे ना याचा कलर जसं आपलं चिकाचं दूध असतं ना, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. हे बघा जसं आपलं चिकाचं दूध असतं ना अगदी सेम तसाच कलर येतो याला. आता हे ना साईडला ठेवायचंय. आता बघा इथं ही घेतली केकची टीन घेतली मी आणि आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलाय, तर कॉर्नफ्लॉवर तळाला बसू नये, चिटकू नये म्हणून यामध्ये ना थोडंसं तूप घालते, जेणेकरून आपण जो खरवस केलाय ना तो व्यवस्थित असा सेट तर होईल यामध्ये, पण आपण ज्या वेळेस काढतो ना त्यावेळेस सुद्धा अगदी व्यवस्थित असा निघून जाईल. तर मी आता हातानंच ग्रीस करून घेणार आहे, घेतले आणि यामध्ये हे मिश्रण बॅटर आपल्याला घालून घ्यायचंय.
आता यावर आहे ना थोडीशी वेलची पूड घालून घेते. आणि मी साखर घातली तर तुम्ही आहे ना यावर किसलेला गूळ घातला ना तरी खूप छान लागते. आता इथं ना बघा मी जायफळ घेतले आणि हे ना आपल्याला थोडंसं असं किसून घालायचं. असं किसून घातलं ना जायफळ त्याचा सुवास खूप छान लागतो याला. आता इथं ना दोन तीन केशरचे धागे घालून घेणार आहे. केसरनी आहे ना कलर पण छान येतो आणि सुवास सुद्धा छान येतो. तर बघा अगदी थोडेसेच घातलेले. आता हे ना आपल्याला आता इथं बघा मी कढईमध्ये ना अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यावर आहे ना एक जाळी घालून घेतली आहे, जेणेकरून पाणी आहे ना वरती लागणार नाही आणि पाण्याचा आणि आपलं जे बॅटर ठेवलंय त्याचा जास्त संपर्क येणार नाही. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम आहे ना फास्ट करायची आणि एक वीस मिनिटं आहे ना आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचंय. तर वीस मिनिटं झाले तर आपण चेक करूयात. तिथं चाकू घेतला आणि चाकू आहे ना असं ते बघा चाकू पूर्ण असं क्लीन निघतोय. आणि आहे ना आता यावर परत झाकण ठेवायचंय, गॅस बंद करायचा आणि इथं थंड करून घ्यायचं. आणि एक मी नंतर आहे ना दोन तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे. ते बघा बरोबर एक ते दीड तास झालाय आणि बघू शकताय अगदी व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आणि ज्या कडा आहेत ना त्या सुद्धा बघा आपोआप अशा सुटलेल्या आहेत. तर आपण याच्या कडा आहेत ना एजेस त्या सील करून घ्यायच्या आहेत. आणि अगदी कापता येईल ना अशा याच्या वड्या पडतात. तर बघा वड्या पाडलेल्या, आता वड्या कट केलेल्या दिसत नसेल तुम्हाला. पहिल्याच्या काळी बघा जो खरवस असायचा म्हणजे गाईचं आहे ना पहिलं पहिलं म्हणजे बाळाला जन्म दिल्यानंतर जे दूध असायचं ना तर ते दूध आहे ना गावाकडं तरी वाळवून आणि त्याचा आहे ना असं स्टोअर करून ठेवायचे, म्हणजे त्याच्या वड्या पाडून ठेवायचे. आणि ह्या वड्या आहेत ना तुम्ही वर्षभर कधीही तुम्हाला खरवस खावाचा वाटेल त्यावेळेस त्याचा खरवस कराय केला जायचा, म्हणजे नुसता डायरेक्ट खिसायचा दुधामध्ये आणि लगेच खरवस तयार हो असायचा. पण आता बघा खरवस सुद्धा मिळत नाही आणि खरवसाचं दूध सुद्धा मिळत नाही.
जेमतेम काळामध्ये किंवा जेमतेम सीझनमध्येच मिळतो. तर आहे ना तुम्ही या पद्धतीने ना एकदा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. आणि अशाच नवीन नवीन आणि झटपट रेसिपीसोबत परत एकदा चॅनलवर यायला विसरू नका.